राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांचा एक वादग्रस्त प्रकार समोर आलाय. आमदार नसतानाही त्यांनी आपल्या खासगी वाहनावर आमदार असा शासकीय लोगो लावल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे सोलापूर शहरातील विश्रामगृह परिसरात हा लोगो दिसून आला. नागरिकांनी याचे फोटो काढत सोशल मीडियावर ते व्हायरल केल्याने हा प्रकार सर्वांच्या चर्चेचा विषय ठरलाय. राज्य शासनाच्या नियमानुसार महाराष्ट्रातील 288 आमदार आणि 78 विधान परिषदेच्या सदस्यांनाच त्यांच्या शासकीय कामकाजासाठी आमदार असा लोगो गाडीवर लावण्याचा अधिकार आहे. परंतु उमेश पाटील हे सध्या कोणत्याही विधानमंडळाचे सदस्य नसतानाही त्यांनी हा लोगो लावल्याने प्रशासकीय नियमांचा भंग झाल्याचा आरोप केला जातोय. जिल्हाध्यक्ष असूनही गाडीवर आमदाराचा लोगो लावून मी आमदारच आहे असा दिखावा करण्याचा प्रयत्न उमेश पाटलांनी केल्याची टीका होतीये. यावर अजूनही उमेश पाटील यांची प्रतिक्रिया आलेली नाहीये. मात्र जिल्हा प्रशासन आणि वाहतूक विभागाने याची दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून केली जाते. विजयकुमार बाबरसोबत Mumbai Tak bureau report, Solapur.